नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळा विषय तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. trekking सर्रास मुलं मुली ते यंग एज मधले करतात. जे सर्रास रेग्युलर जे ट्रेकर्स असतात त्यांना काही प्रॉब्लेम नसतो, पण जे कधीतरी नव्याने ट्रेकिंगला जातात त्यांनी खूप महत्त्वाची काळजी, काही खबरदाऱ्या घेतल्या पाहिजेत. त्याबद्दल आज आपण डिस्कस करूयात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी ज्यांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, फुकट आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आपण ट्रेकिंगला जातो. सर्वात म्हणजे आपण ट्रेकिंगला कधी जातो? सकाळी जातो, रात्री सुरुवात करतो ट्रेकिंग चढायला. त्यानुसार वेगवेगळी खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे. रात्रीचा तुम्ही जाताय किंवा संध्याकाळी जर गड चढायला सुरुवात करताय एखादा, तर टॉर्च, योग्य ती टॉर्च, योग्य ती खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हेवी बॅग्स ठेवू नका, हेवी सामान सोबत घेऊ नका. आणि जर तुम्ही स्टेचा प्लॅन करताय गडावर, कोणत्याही गडावर, तर त्यानुसार तुम्ही थोडेफार तुमच्याकडे कपडे, एक्स्ट्रा कपडे, ब्लँकेट हे सोबत असलं पाहिजे. पण जितकी हवी, जितकी जमेल तितकी कमी छोटी बॅग न्या, पाण्याची बॉटल्स सोबत कॅरी करा. आणि सर्वात महत्त्वाचं, खाण्यास जेव्हा ट्रॅव्हलिंग करताय, ट्रॅव्हलिंग करताना सुद्धा जास्त खाणं टाळा. ट्रॅव्हलिंगमुळे कधी कधी नॉशिया, वॉमिटिंग आणि पचनाशी रिलेटेड समस्या उद्भवू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गड चढताना तुम्ही एकदम वरती वरती इन्क्लाइन होणार, त्यामुळे वॉटर कंटेंट जास्त ठेवू नका. पाणी जास्त पिऊन आधी चढायला सुरुवात करण्याच्या 2 तास आधी काही हेवी ब्रेकफास्ट, लंच करू नका. साधं लाईट सुकामेवा सोबत ठेवा, ड्रायफ्रूट सोबत ठेवा. खाणं टाळा. जेव्हा तुम्ही गड चढताय, चढताना जर तुम्ही थांबताय थोड्या जास्त वेळासाठी, तर एक एक घोट, एक एक सिप पाणी पिया फक्त, जर तुम्हाला गरज वाटली तर. पण शक्यतो पाणी जास्त पिणं टाळा, कारण जसं तुम्ही पाणी प्याल तर चमक पूर्ण झालं की तुम्हाला इन्क्लाइन करायला थोडा त्रास होतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं तुम्ही वरवर इन्क्लाइन करायला जाल, चढायला सुरुवात कराल, तसं ऑक्सिजनची लेवल कमी होते आणि तुम्हाला थोडा दम लागू शकतो. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. ज्यांना दमा अस्थमा आहे, रेग्युलर जर काही त्यांना इन्हेलर वगैरे चालू आहे तर इन्हेलर सोबत घेऊन जा. पण जर जास्त काही त्रास असेल रेग्युलर, तर त्यांनी आधी डॉक्टरच्या सल्ल्यानेच गड चढायला घ्या. रेग्युलर चढणाऱ्यांचा काही प्रॉब्लेम नाही, पण तुमच्या जर काही मेडिसिन्स असतील त्यासोबत ठेवा. तुमचा जो ट्रेकचा लीडर असतील त्याला ह्या तुमच्या मेडिकल कंडिशनबद्दल आधी माहिती ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रेक लीडरचं ऐका. ट्रेक लीडरने जर एखाद्या ठिकाणी तुम्हाला थांबायला सांगितलंय, तुम्हाला हेल्थ कंडिशन पॉसिबल होत नाहीये, तर तुमच्या मनमर्जीनुसार वागू नका. तुम्ही उगाच एक्स्ट्रा एफर्ट्स देऊन बॉडीला तुमच्या एक्स्ट्रा एफर्ट्स देऊन त्रास करून घेऊ नका. कारण एखाद्या पॉईंटला त्यांनी थांबायला सांगितलंय, तर त्याने जजमेंट घेतले की तुम्हाला नाही जमणार आहे, तर तुम्ही तिथेच थांबा किंवा तिथून रिटर्न जा. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे जेव्हा तुम्ही ट्रेकिंग करता, बरोबर जेव्हा तुम्ही चढता, तेव्हा त्यासाठी ग्रीप हे खूप महत्त्वाचे असते. त्या ग्रीपसाठी ट्रेकिंग शूज प्रॉपरली वापरा, स्लीपर्स वगैरे वापरू नका, हातात झोला वगैरे काही घेऊ नका. नॉर्मल ट्रेकिंग बॅग किंवा सॅक बॅग असते ती प्रॉपर घ्या, बॅकपॅक घ्या. असे हातात झोला लटकणारे किंवा बॅग घेऊन परत हातात वेगळ्या काही वस्तू घेऊ नका. तुमचे हात मोकळे असायला पाहिजेत.
तुमचे हात मोकळे असतील तर तुम्ही प्रॉपर चढू शकता. आणि नेहमी लक्ष ठेवा, तुमच्या पायाखाली लक्ष ठेवा, वन्य छोटे छोटे जीव जात असतात तर त्या लक्ष ठेवा, टॉर्च बाळगा त्यासाठी. प्रॉपर तुमच्या ट्रेक लीडर्सच्या सूचनांचं पालन करत हळूहळू चढाई करा. थोडा मध्ये मध्ये थांबत घ्या, थांबत जा, श्वास घ्या. ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि जसं म्हटल्याप्रमाणे खाऊ नका जास्त. जेव्हा जितकं तुम्ही तुमचं स्टमक फुल ठेवाल तितकं तुम्हाला त्रास होईल चढायला, तुम्हाला दम लागू शकतो. तुम्ही जर एम्प्टी स्टमक किंवा लाईट स्टमक जर तुम्ही चढायला जाल तुम्हाला इझिली चढू शकाल. आणि नेहमी हे ऑब्झर्व केलं जातं की जेव्हा जितका वेळ चढायला लागतो त्याच्यापेक्षा कमी वेळ, मोस्टली 75% वेळच लागतो, 25% वेळ कमी लागतो उतरायला. तेव्हा उतरताना सुद्धा शक्यतो तुम्ही काही खाणं टाळा 1 तास आधी, 1-2 तास आधी, आणि पटकन उतरा. आणि उतरल्यानंतर तुम्ही तुमचा नाश्ता, चहा नाश्ता जे काही असेल ते का तुम्ही जाण्याच्या पूर्वी तिथल्या सगळ्या सुविधा वगैरे या गोष्टींची माहिती करून घ्या. पाणी वगैरे जर तिथे मिळणार नसेल तुम्हाला काही तर तुम्ही पाणी वगैरे सोबत कॅरी करा. स्टे केला करणार नसाल, लगेच तुम्ही उतरणार असाल तर तुम्ही नक्कीच तुम्ही चढल्यानंतर तुम्ही 2-3 तास तर तिथे रेस्ट घेणारच आहात वरती, तर तेव्हा खाणंपिणं करा आणि पुन्हा उतरण्याच्या आधी ॲटलिस्ट अर्धा ते 1 तास ब्रेक ठेवा आणि त्यानंतर पुन्हा उतरायला चालू करा. एनर्जल, ग्लुकॉन डी अशा गोष्टी सोबत ठेवा, ड्रायफ्रूट सोबत ठेवा. ड्रायफ्रुट्सने कशी एनर्जी मेंटेन राहील, तुमची एनर्जी लेवल मेंटेन राहील आणि तुमचं स्टमक फुलनेस सुद्धा होणार नाही. त्यामुळे नेहमी ट्रेकिंगला जाताना ड्रायफ्रूट सोबत ठेवा. एक महत्त्वाची गोष्ट आज मला सांगायची आहे या व्हिडिओमध्ये, हे एक जे काही इन्स्ट्रुमेंट आहे याला पल्सॉक्स बोलतात. तर पल्सॉक्सिमीटर हे ज्यांना अस्थमा, दमा या गोष्टींचे त्रास आहे त्यासोबत कायम बाळगू शकता. कायमची एक वस्तू तुम्ही कायमची खरेदी करू शकता, तुम्हाला कायमची होऊ शकते लाईफ टाईम, तर ती सोबत ठेवू शकता. तर ट्रेकिंगला वगैरे तुम्हाला जायची आवड असेल तर हे सोबत ठेवू शकता. जर त्यात ऑक्सिजन लेवल तुमची चेक करू शकता. जर 92च्या खाली जर तुमची कंटिन्यू सस्टेन लेवल जर राहत असेल तर तुम्ही नक्कीच तिथे थांबा. 95च्या वरती जर ऑक्सिजन लेवल कंटिन्यू असेल तर ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. पण तुमच्या हेल्थची ओव्हरऑल कंडिशन बघूनच तुम्ही पुढचा डिसिजन घ्या. जसं म्हटल्याप्रमाणे ट्रेक लीडरचं ऐका. हे सांगितलं सर्वच गोष्टी की ज्या कराव्यात ना कराव्यात. सर्वात महत्त्वाचा गुरुमंत्र सांगतो, जर तुम्हाला रेग्युलर ट्रेकिंग करायची आहे, तुम्हाला रेग्युलर हेल्दी राहायचं आयुष्यभर, तर तुम्ही नक्कीच ट्रेकिंग करा. ट्रेकिंगने तुमचं आयुष्य मी तर म्हणतो वाढतं, पण ट्रेकिंग तुम्हाला कायम करायची आहे आणि तुम्हाला त्रास अजिबात न होता तुम्हाला नॉर्मली ट्रेकिंग करायची आहे. जर ट्रेकिंग एखादी तुम्ही अर्ध्या वाटेत गेलात आणि त्रास झाला, जर तुम्ही तिथून रिटर्न गेलात किंवा तिथेच थांबलात तर तुमचा हिरमोड होतो. हा हिरमोड तुमचा होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक महत्त्वाची खबरदारी, एक महत्त्वाची गोष्ट नेहमी करा, ती म्हणजे रेग्युलर योगा करा. योगा तुम्ही रेग्युलर स्टार्ट केला, श्वसनाचे व्यायाम कराल, तेव्हा तुमचं काय होईल की तुमच्या श्वासावर कंट्रोल येईल. जेव्हा तुमच्या श्वासावर कंट्रोल येईल तेव्हा नक्कीच तुम्ही इझिली ट्रेकिंग करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फिजिकल एक्सरसाइज. फिजिकल एक्सरसाइज खूप महत्त्वाची आहे. रेग्युलर एक्सरसाइज करा, आठवड्यात एक दिवस बंद ठेवा.
रेग्युलर फिजिकल एक्सरसाइज आणि योगा यांच्या साहाय्याने तुम्ही रेग्युलर हेल्दी राहाल, फिट राहाल आणि तुमची ट्रेकिंगची आवडसुद्धा तुम्ही जोपासू शकता. तुमचं वय 20 वर्षांनी नक्कीच कमी दिसेल, तुम्ही फिट दिसाल, हेल्दी दिसाल आणि तुमचं तारुण्य चिरकाळ टिकून राहील. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, तुमच्या फॅमिली आणि प्रियजनांना शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच अशाच एका व्हिडिओमध्ये या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vision Homoeopathy आणि Vision Homoeopathy Hindi. धन्यवाद.